पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निवडणूक यंत्रांची पाहणी केली.
राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी पालिकेच्या गोदामातील ईव्हीएम मशीनची पाहणी केली. सर्व मशीन सुस्थितीत असल्याचे त्यांनी सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका होतील अशी चर्चा सुरू आहे. या दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने महापालिका आयुक्तांना उपलब्ध असलेल्या मतदान यंत्रणाचा आढावा घेण्याचे आदेश दिले होते. सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक 2017मध्ये झाली होती. मतमोजणीनंतर सर्व मतदान यंत्रे काउन्सिल हॉलमधील सभागृहात ठेवण्यात आली होती. या गोदामातील 1218 कंट्रोल युनिट, 2284 बॅलेट युनिट सुस्थितीत असल्याचे दिसून आले. महापालिका निवडणुकीत विधानसभा निवडणुकीतील मतदार केंद्रे विचारात घेण्यात येणार आहेत. त्यामध्ये नव्याने 10% मतदान केंद्राचा समावेश होऊ शकतो. यानुसार 891 मतदान केंद्रे होतील असे आयुक्तांनी सांगितले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, ईव्हीएम मशीनचे नोडल अधिकारी तपन डंके, गोदाम प्रमुख ओम वाघमारे, निवडणूक कार्यालय कर्मचारी शिवकुमार उदगिरी, शकूर अत्तार आदी उपस्थित होते.